नमस्कार मित्रो हो, लाडकी बहीण योजनेसाठी नारी शक्ती दूत हे ॲप राज्य सरकारकडून लॉन्च करण्यात आलेलं आहे, सुरू करण्यात आलेलं आहे. आता या ॲपवरून आपल्याला लाडकी बहीण योजनेसाठी स्वतः अर्ज करता येणार आहे. आता हे ॲप कशा पद्धतीने कुठे डाउनलोड करायचं आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती जाणून घेऊयात. तर मित्रो हो, सर्वप्रथम आपल्याला आपल्या मोबाईलमधील प्ले स्टोअर हे ॲप जे आहे ओपन करायचं आहे. हे ॲप ओपन केल्यानंतर सर्च या ऑप्शनवरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. सर्च ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर सर्च बार पट्टीमध्ये आपल्याला नारी शक्ती दूत अशा पद्धतीने या ठिकाणी मी लिहिलेलं आहे. पहा, अशा पद्धतीने टाईप करून सर्च करा. सर्च केल्यानंतर पहिलं जे ॲप आपल्यासमोर दिसतंय या ठिकाणी पहा, नारी शक्ती दूत मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष महाराष्ट्र. तर या पहिल्या ॲपवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि हे ॲप या ठिकाणी इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. हे ॲप आपल्या मोबाईलमध्ये मित्र हो लगेच इन्स्टॉल होईल. 10 MBचं फक्त हे ॲप आहे. हे ॲप आपल्यासमोर अशा पद्धतीने इन्स्टॉल झाल्यानंतर आपल्याला हे ॲप या ठिकाणी ओपन करून घ्यायचं आहे. ओपन या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर हे ॲप आपल्यासमोर अशा पद्धतीने ओपन होणार आहे. मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान अशा पद्धतीने हे ॲप आपल्यासमोर ओपन होणार आहे. हे ॲप ओपन झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला काही ॲप संदर्भात माहिती दाखवली जाईल. ही माहिती आपल्याला वाचायची आहे. खाली दिलेल्या उजव्या बाणावरती आपल्याला पुढे क्लिक करायचं आहे. उजव्या बाणावरती पुढे क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर डन हा ऑप्शन या ठिकाणी दिसेल. या डन या ऑप्शनवरती आपल्याला पुढे क्लिक करायचं आहे. डन या ऑप्शनवरती मित्र हो क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्यासमोर नवीन पेज ओपन होईल. आता यामध्ये मित्र हो सर्वप्रथम आपल्याला एंटर मोबाईल नंबरच्या खालील बॉक्समध्ये आपला मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर ॲक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशन या पर्यायावरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. टर्म्स अँड कंडिशन या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर काही टर्म्स अँड कंडिशन दाखवल्या जातील. ह्या टर्म्स अँड कंडिशन आपल्याला मान्य आहेत म्हणून स्वीकारा या पर्यायावरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. स्वीकारा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर परत आपल्याला लॉग इन या पर्यायावरती मित्र हो क्लिक करायचं आहे. मित्र हो, लॉग इन या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर सध्या एरर हा ऑप्शन दाखवत आहे, कारण या ॲपचं सध्या अजून थोडंसं काम सुरू आहे. हे ॲप थोड्याच वेळामध्ये आपल्यासाठी आता सुरू केलं जाईल आणि हे ॲप सुरू झाल्यानंतर आपल्याला या ॲपवरून लाडकी बहीण योजनेसाठी घर बसल्या आपल्या मोबाईलवरून अर्ज करता येणार आहे. त्यामुळे मित्र हो, या योजनेसाठी अर्ज करायला आपल्याला कुठेही लाईनमध्ये थांबण्याची आवश्यकता नाही. हे ॲप आपल्यासाठी आता लवकरच सुरू केलं जाईल. हे ॲप व्यवस्थितरित्या सुरू झाल्यानंतर आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला अपडेट दिली जाईल. त्यासाठी आपल्या चॅनल सोबत राहा. चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढील नवीन अपडेटसह. धन्यवाद.